नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. थोडा गॅप पडला मागच्या व्हिडिओपासून, तर थोडा एक 3-4 दिवस बाहेर गेलतो. जवळजवळ टू व्हीलरवरनं माझा 1000 किलोमीटर रनिंग झालं. परवा आलो, परत काल पुण्याला गेलो, रात्रभर जागरण प्रवास. आता तोंडावरून माझ्या समजतच असेल, त्यामुळे आज थोडी कणकणी आल्यासारखं पण झालेलं आहे. पण तरी पण आपण आज व्हिडिओ बनवत आहोत आणि आजचा विषय आहे हा खूप महत्त्वाचा आहे. तर मागचा व्हिडिओ जो शेणखताचा आपण केला त्याला आपण भरघोस प्रतिसाद केला, त्याबद्दल आपले आभार. आणि त्याच संदर्भात आज दुसरा व्हिडिओ आपण करत आहोत, कारण हा काळ लागणीचा असतो. जूननंतर लागणी करायचे असतात, ऊस तुटलेले असतात, आता रानं तयार करायचे चालू झालेले असतात. तर त्या दृष्टीनं नियोजन करायचं असेल तर आत्ताच्या घडीला हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि त्या संदर्भातच मी आज आपण त्याशी बोलणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही म्हणताय की शेणखत वापरण्याच्या पद्धती आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितल्या, पण जर तुमच्याकडे शेणखतच नसेल तर काय करायचं, मग जमिनीचा पोत कसा सुधारायचा? मित्रांनो, निसर्ग जर तुम्ही बघितला तर निसर्गात कधी तुम्हाला शेणखत टाकावं लागत नाही किंवा एखाद्या जंगलात गेला तर तुम्ही बघाल की तिथली माती किती सुपीक असते. तिथं ना मेहनत करावी लागते, ना तिथं नांगरटी करावी लागते, ना तिथं कोणता रोटर मारावा लागतो, ना तिथं कोणते रासायनिक पीक. मग ही झाडं जगतात कशी, किंवा 4-4 महिने बिना पावसाची बिना पाण्याची झाडं जगतात कशी? तर हे रहस्य हे निसर्गातच आहे. तर जो झाडाचा वाळलेला पाला असेल, घनकचरा असेल, तण जळून वाळून गेलेला असतं, त्याचा जो घनकचरा आहे त्याचा एक आच्छादन त्या जमिनीवर होत असतं आणि आच्छादन झाल्यानंतर जमिनीमध्ये ओलावा जास्त टिकून राहतो आणि जमिनीमध्ये पाणी धरण्याची क्षमता त्या चांगली असते. जमिनीत मेहनत न झाल्यामुळे जमीन सुपीक राहते, जमिनीतील जीवाणू मरत नाहीत आणि जो काही काडी कचऱ्याचं तिथं विघटन होतं, म्हणजे डिकम्पोजिशन होतं, त्यामुळे काय होते की त्याला खताची गरज लागत नाही आणि झाडे शक्यतो मरण पावत नाहीत आणि 4-4 5-5 महिने बिना पाण्याची ही झाडं जगत असतात. तर हाच विचार आपल्याला करावा लागेल आणि शेणखत जर आपल्याकडे नसेल तर त्यासाठी काय करावं हा मी आज उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आज आपण हिरवळीची खते घेण्यासंदर्भात आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत आणि हिरवळीची कोणती पिके लावावी आणि किती दिवसात लावावी, कोणत्या सीझनमध्ये लावावी, किती महिन्यात काढावी हे आज आपण सगळ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि तो शेणखताला कसा उत्तम पर्याय ठरतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर हिरवळीची पिके का घ्यावी?
त्याच्या संदर्भात आधी मी तुम्हाला सांगतो. तर काय झालंय की आपलं रासायनिक खतांचा अतिरेक वापर असेल, तणनाशक असेल, कीटकनाशक असेल, त्यामुळे जमिनीची जी भौतिक रचना असते किंवा जमिनीची मातीची जी भौतिक रचना असते, पाणी धरून ठेवण्याची क्षमता असते, त्यातल्या ज्या मातींच्या कणाची जडणघडण असते किंवा पाण्याचा निचरा होण्याचा जो प्रकार असतो जमिनीत, तो हळूहळू कमी होत चाललेला आहे. त्यामुळे जमिनीचा पोत आपला घसरत चाललेला आहे. आणि हा जर पोत आपल्याला व्यवस्थित ठेवायचा असेल तर आपल्याला नक्कीच आपल्याला हिरवळीची खते वापरावी लागतील, शेणखत वापरावं लागेल. आणि शेणखत नसेल तर हिरवळीची खते आपल्याला घ्यावीच लागतील, दुसरा पर्याय नाही आपल्याला. जर आपल्याला पुढच्या पिढीला जमीन चांगली द्यायची असेल तर अशा प्रकारे आपल्याला तुम्हाला जमिनीचा कस सुद्धा चांगला ठेवावा लागेल. तर मित्रांनो, काय झाले की भारत हा थोडा उष्ण प्रकारचा प्रदेश असतो. इथं उष्णता कायमच असते, हिवाळ्यात पण उष्णता असते, पावसाळ्यात पण उष्णता असते, उन्हाळ्यात तर बोलायचं काम नाही. मग काय होतंय की आपण काय करतो की वाटतं आपल्याला की 4-5 वर्षात एकदा शेणखत वापरलं तरी पोत चांगला होतो. हा गैरसमज आहे मित्रांनो, कारण ज्यावेळी उन्हाचं प्रमाण जास्त वाढत चाललेलं आहे अलीकडच्या काळात, तर ते जमिनीच्या सेंद्रिय कर्बाचं सुद्धा ऑक्सिडेशन फास्ट होत असते. म्हणजे पाण्याचं बाष्पीभवन होऊन जशी वाफ हवेत जाते तसं जमिनीचं ऑक्सिडेशन ज्यावेळी होतं त्यावेळी ते सेंद्रिय कण आणि पदार्थ सुद्धा हवेत उडून जात असतात आणि त्यामुळे आपोआपच त्याचा आपल्या जमिनीच्या पोतावर परिणाम होत असतो. तर हे जर आपल्याला भरून काढायचं असेल, दरवर्षी आपल्याला तो कर्ब सातत्याने पिकाला द्यायचा असेल तर हिरवळीचे पक्के घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर आता हिरवळीची खते घ्यायचा फायदा काय, तर सेंद्रिय कर्ब आपला मुळे आपला सेंद्रिय कर्ब वाढतो. सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळे जीवाणूंची संख्या ऑटोमॅटिक वाढते, मग आपली माती रवेदार व्हायला चालू होते. त्यामुळे काय होतंय की आपल्या जमिनीचा वापसा जो आपण चेक करतो त्यावेळी तो वापसा असतो तो चांगला राहायला चालू होतो. मग त्यामुळे काय होतंय की पाण्याचा निचरा चांगल्या पद्धतीने व्हायला लागतो. आता काय झालंय की आपल्या जमिनी शारपट होत चाललेलं आहे, त्यामुळे किती जरी पाऊस पडला तरी काय होतंय तुम्ही निरीक्षण करा की जमिनीत पाणी मुरत नाही, मग पाणी वरच्यावर निघून जातं, त्याच्याबरोबर माती निघून जाते. मग ह्याच्यामुळे काय झालं की आपल्या विहिरींना पण पाणी लगेच येते, भूजल पातळी कमी व्हायला लागली. मग ह्या सगळ्या गोष्टीचा म्हणजे एका बारीक गोष्टीचा कुठंपर्यंत परिणाम होतो हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि हे गांभीर्याने घेण्याची गरज आहे. तर मित्रांनो, ह्यासाठीच आपल्याला हिरवळीची पिके घ्यावी लागतील किंवा शेणखत तुम्ही असेल तर शेणखत, तर शेणखत नसेल तर मी सांगतो ते हिरवळीची पिके तुम्ही घ्या, तुम्हाला 100% फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आता माझ्या शेतात सुद्धा मी हिरवळीची पिके घेतो, कारण माझं घरचं शेणखत नाही, विकत आणून ते मला परवडत नाही. मग ते आपल्याला कमी पैशात जर खत तयार करायचं असेल तर मी तुम्हाला ते सांगतो. तर आता हिरवळीचे पिके घेताना यात दोन प्रकार येतात. एक काय असते की मुळाच्या जर गाठी मुळं बघितली तर त्याच्यावर गाठी तयार झालेल्या असतात, तर ते एक डाळवर्गीय पिका ज्याच्या मुळावर गाठी तयार झालेल्या असतात हा एक प्रकार येतो. आणि त्याच्यामध्ये दुसरा प्रकार जो असतो त्याच्यात गाठी नसतात. तर आता मग तुम्ही म्हणाल की गाठी कोणकोणत्या पिकात असतात आणि गाठी असणाऱ्या कुठं वापरायचं आणि गाठी नसणाऱ्या कुठं वापरायचं. गाठी असणाऱ्या डाळवर्गीय हिरवळीच्या खतांचा फायदा काय होतो, तर नत्र आणि सेंद्रिय खत दोन्ही जमिनीत घातले जातात आणि गाठी नसलेल्या पिकाचा फायदा असा होतो की फक्त सेंद्रिय पदार्थच त्याच्यामध्ये जमिनीमध्ये घातला जातो. हा दोन्हीतला फरक आहे आणि हा फरक ओळखून आपल्या जमिनीच्या अवस्थेनुसार आपल्याला ते पीक घ्यायचं आहे. तर आता याच्यात ताग, डेलचा असेल, गवार असेल, चवळी असेल, हरभरा असेल, असे डाळीचे जे पिकं आहेत हे ह्याच्या मुळाला गाठी येतात. तुम्ही हरभरा किंवा ताग वगैरे बघितलं तर हे पिके डाळ म्हणजे गाठी असलेल्या डाळवर्गीयामध्ये येतात आणि गाठी नसलेल्यामध्ये गिरीपुष्प हे एक पीक आहे हिरवळीचं, ते गाठ नसलेला आहे, त्याच्यातून फक्त आपल्याला सेंद्रिय गाभा जो आहे तो जमिनीमध्ये गेला जातो. तर जिथं तुमचा जमिनीचा सामू म्हणजे pH म्हणतो आपण किंवा तुमचा कर्ब कमी झालेला आहे तिथं तुम्ही गाठी असणारे डाळवर्गीय घ्या, म्हणजे डाळ असेल, लिलचा असेल, हरभरा असेल, ही पिके घ्या. जिथे तुमचा क्षार वाढलेला आहे आणि जमीन चांगली पण आहे पण तुमचं क्षार वाढत चाललेला आहे तिथे तुम्ही ढेलचा घ्या. ढेलचा घेतल्यामुळे काय होतंय, क्षाराचं प्रमाण कमी होतंय, तुमचा वापसा चांगला होतो. तर अशा पद्धतीने हे हिरवळीच्या खतांचे प्रकार आहेत आणि ही खतं वेगवेगळ्या प्रकारे काम करतात. हा यातला मेन फरक होता. ह्या ज्या पिकांद्वारे आपण जमिनीत नत्राचा पुरवठा करणार आहे तर ते कोणत्या तीन प्रमुख विभागात विभागलं जातं. तर याच्यात पिकाचा वाण म्हणजे कुठल्या प्रकारचं पीक आहे, त्याच्यानंतर पिकाची वाढ किती झालेली आहे, कुठल्या अवस्थेत आपण काढणार आहोत, मोजवणार आहोत, त्याच्यावर एक राहतं. पिकाची वाढ किती झाली म्हणजे पीक किती उंच झाले किंवा एवढं झाले की त्याच्यापेक्षा 4 फूट झाले, 5 फूट झाले, 6 फूट, कारण जेवढं जास्त वाढत तेवढं ते चांगलं, म्हणजे योग्य वयात त्याची वाढ चांगली झाली पाहिजे. ह्या तीन गोष्टींचा मेन त्याच्यावर फरक पडत असतो. आणि ह्याचं काय असतं की 2/3 नत्र ही पिकं हवेतून घेत असतात आणि राहिलेलं ते जमिनीतून घेत असतात. तर त्याचा मी तक्ता तुम्हाला दाखवतो, खाली दिल्याप्रमाणे हा तक्ता आहे याच्यात. आता ताग जे आहे ते तागाचं उत्पादन आपण हेक्टरीमध्ये सांगतो तुम्हाला. हेक्टरी 21 टन निघतं आणि त्याच्यातून 0.43% नत्र पुरवठा आपल्याला नत्र 0.43% नत्र आपल्याला जमिनीला मिळतं. आणि नत्राचा पुरवठा आहे हा 21 टनामधून 91 किलो जवळजवळ आपल्याला होतो. ढेंच्यामधून 19 टनामधून 78 किलो होतो, उडीदमधून 9 टनामधून 74, मूगमधून असे म्हणजे अशा प्रकारे हे नत्र आपल्याला किलोमध्ये उपलब्ध करतो. म्हणजे जवळजवळ 2 पोती युरिया आपल्याला हा हेक्टरी तयार करून देत असतो. तर अशा पद्धतीने हे आपल्या जमिनीच्या आणि सेंद्रिय असल्यामुळे त्याचं सेंद्रिय कर्ब आणि जमिनीसाठी ते लाभदायक असते. तर ही झाली तुम्हाला हिरवळीच्या खतांची माहिती. पण आता हे नक्की लावायचं कधी, मुजवायचं किती दिवसात आणि मुजवल्यानंतर जमिनीत ते किती दिवसात ठेवायचं आणि दुसरं पीक त्याच्या किती नंतर कालावधीनं घ्यायचं, याबद्दल आता आपण माहिती घेणार आहोत. तर मूळ जो याचा या डाळवर्गीय पिकांचा सीझन आहे हा पावसाळ्यात असतो, जूनपासून सप्टेंबरपर्यंत आपण ते घेऊ शकतो. पण ज्यांचे ऊस फेब्रुवारीपर्यंत तुटून जातात त्यांनी 1 मार्च किंवा 10 मार्चपर्यंत जरी लावलं तरी तुमचा मार्च एप्रिल एंडपर्यंत निघतो आणि पुरेसं तुम्हाला 2 महिने पुढे पुढच्या पिकं घेण्यासाठी घाऊन जातात. तर आता एकदा जर हे तुम्ही समजा मार्चमध्ये लावलं किंवा जूनमध्ये लावलं तर लावण्यापासून ते किमान एक 7 ते 8 आठवडे किंवा 45 ते 50 दिवसाच्या आत ते मुजवलं गरजेचं आहे. कारण ज्यावेळी त्याला फुलं यायला चालू होतात त्यानंतर ते पीक जून व्हायला चालू होतं, ते तुटत नाही आणि त्याच्यातलं नत्राचं प्रमाणसुद्धा ते जून झाल्यामुळं कमी होऊन जातं. त्यामुळं योग्य वयात त्याला मुजवणं, भले तुमचं पीक 3 फुटाचं, 4 फुटाचं किंवा 5 फुटाचं होऊ दे, त्याची काय हरकत नाही, पण नत्र जो आहे तो आपल्या जमिनीला व्यवस्थित मिळण्यासाठी त्याला योग्य वयात 45 ते 55 दिवसात तुम्हाला मुजवणं गरजेचं आहे. तर आता तुम्ही लावलेलं असतं पीक, त्याच्यानंतर मी तुम्हाला फोटो पाठवतो, फोटो शेवटला दाखवतो तुम्हाला. शेवटी नक्की बघा की कशा पद्धतीने हे पिकं घेतली जातात. तर एकदा जर तुम्ही मुजवलं, समजा रोटर मारून मुजवलं तुम्ही किंवा बैलाच्या साहाय्याने ते कापून तुम्ही मुजवलं, त्याच्यानंतर नांगरटी करून घ्या. जमिनीमध्ये थोडी ओल असणं आवश्यक आहे, कारण या नत्राचंच प्रमाण परत नायट्रेटमध्ये होतं आणि याला जवळजवळ एक 30 ते 45 दिवसाचा कालावधी जात असतो. तर ह्या कालावधी आपला त्या जमिनीला देणं आवश्यक असतं. म्हणजे मुजवल्यापासून किमान एक महिनाभर तरी त्या जमिनीत कोणती मेहनत करू नका. नंतर नांगरटी आपली झालेली असते, नांगरटी करून मग ज्यावेळी तुम्ही सरी सोडणार आहे त्यावेळी रोटर वगैरे मारून तुम्ही शेत तयार करू शकता. तर याचा आता खत तयार होताना किंवा याचं नायट्रेटमध्ये रूपांतर होत असताना जमिनीतील काही मूलद्रव्य असतात तेच त्याचं नायट्रेटमध्ये परिणाम करत असतात. म्हणून लक्षात ठेवा की जास्त पाऊस असेल किंवा काय असेल तर अशा वेळीसुद्धा हे तुमचं पीक कुजल्यानंतर त्याचा अवशेष किंवा त्याचं जे नायट्रेट आहे हे पाण्याद्वारे निघून जातं. त्यामुळे काळजी अशी घ्या की ते मुजवल्यानंतर एक महिनाभरात पाऊस नसावा किंवा जरी एप्रिलला मुजवलं तर मे जून आपल्याला पाऊस नसतो, त्यावेळी ते एप्रिलच्या एंडपर्यंत मुजवून घ्या, मार्च नंतर लावल्यानंतर, किंवा जूनमध्ये लावा, जुलै ऑगस्टमध्ये मुजवा. ऑगस्टमध्ये जास्त पाऊस नसतो. नंतर तुम्हाला पुढचं पीक घेण्यासाठी सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात तुम्ही पीक घेऊ शकता. तर हे दोन कालावधी लक्षात ठेवा, या दोन कालावधीतच ही पिकं घ्या. पीक वाढीसाठी सुद्धा अत्यंत चांगला कालावधी असतो आणि झपाट्याने वाढण्यासाठी हा खूप चांगला कालावधी. तर आता हिरवळीची पिकं कुजण्याचं जे प्रमाण आहे ते खालील बाबींवर अवलंबून असते. त्यातली पहिली बाब आहे की आपण पाणी किती दिवसांनी देतो किंवा पाण्याचं प्रमाण कसं ठेवतो किंवा पाऊस कालावधी किती आहे. जास्त पाऊस असेल तर लवकर कुजतं, म्हणजे योग्य पाणी जर त्याला मिळालं, ओलावा जर चांगला जमिनीत राहिला तर ते लवकर कुजण्यास मदत होतं, महिना सव्वा महिन्यात कुजतं. नसेल तर ते 2 महिन्याच्या आसपास कुजण्यासाठी जातात. त्याच्यानंतर दुसरा की जे आपण हिरवळीचं पीक घेतो त्याचं घटक द्रव्य काय आहे त्याच्यावर सुद्धा आपलं ते कुजणं जे आता जमिनीत त्याची रिॲक्शन होते किंवा जमिनीतल्या जीवाणूंच्या बरोबर त्याचे जे रूपांतरणाची क्रिया होते ते सगळे त्या पिकाच्या घटकावर अवलंबून असते. आणि तिसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की आपण पीक जे गाडतो ते जमिनीच्या किती खाली आपण गाडलं, म्हणजे जमिनीत किती खोलीवर गाडलं, 10 ते 15 सेंटीमीटर किमान ते खाली गाडलं गेलं पाहिजे. आणि ज्या जमिनीचा पोत अतिशय खाली गेलेला आहे, म्हणजे नेहमी आपण गाडतो त्यापेक्षा थोड्या अजून खोलीवर गाडलं गेलं पाहिजे, म्हणजे त्याचा चांगला परिणाम होतो आणि पिकाच्या जमिनीची मात्रासुद्धा आणि निचरासुद्धा पाण्याचा होण्यास मदत होते. आता हिरवळीचे पिकं जमिनीत गाडणे ज्या दिवशीपासून गाडतो त्यावेळेपासून दुसरं पीक घेण्याचा कालावधी किती असावा, तर हा जो कालावधी आहे हा सुद्धा 45 ते 50 दिवसाचा कालावधी असावा. शक्यतो 1.5 ते 2 महिन्यानंतर तुम्ही दुसरं पीक लावू शकता. तोपर्यंत ती जमीन तुम्ही तशीच ठेवली पाहिजे, जेणेकरून ती जी कुजण्याची क्रिया जी आहे किंवा जो नायट्रेट तयार होण्यासाठी वेळ लागतो तर नायट्रेट व्यवस्थित तयार होण्यासाठी तेवढा कालावधी आपण त्या जमिनीला दिला पाहिजे आणि नंतरच मेहनत करून मग दुसरे पीक आपण घेऊ शकता. तर आता हा ताग करताना किंवा ही जे डाळवर्गीय पिकं करताना कशा पद्धतीने करा, तर तुम्ही सरी सोडून पेरणी करून ते लावू शकता किंवा सरीच्या पुढे आपण ट्रॅक्टरच्या पुढे विस्कटून त्याचं सरी सोडून लावू शकता. सरी सोडा कारण काय होते, ज्यावेळी आपला ताग सरीमध्ये पाडला जातो आपण त्यावेळी तो मुजवण्यास चांगल्या पद्धतीने मदत होते. मग ते तुम्ही आधी कापून टाकू शकताय. आता ते तुम्हाला फोटो दाखवतो मी तुम्हाला, हे बघा, ह्या पद्धतीने कापून टाकू शकताय किंवा बैला साह्याने मुजवू शकताय, बैलाने माती फोडून त्या सरीवर टाकू शकताय. किंवा तिसरा प्रकार जो आहे याच्यामध्ये तो ट्रॅक्टरच्या साह्याने रोटर मारून तुम्ही तो ताग मुजवू शकता, कारण रोटरनं काय होते त्याचं तुकडं बारीक होतात आणि कुजण्यास लवकर मदत होते. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही आज हिरवळीच्या पिकांबद्दल आपण माहिती घेतली. तर याच्यामध्ये आता अतिशय महत्त्वाचा जो भाग राहिला हा शेवटचा भाग आहे की कुठलं पीक घेतल्यामुळे किती टन आपल्याला खत उपलब्ध होते, आपल्या जमिनीला खत किती उपलब्ध होते. त्याच्यामध्ये मिक्स प्रकारचे तुम्ही हिरवळी खतं घेऊ शकता किंवा वेगवेगळ्या ताग तर ताग, डेलच्या तर डेलच्या अशा प्रकारचे खतं घेऊ शकता तुम्ही. तर याच्यामध्ये जर सरीमध्ये एकदल आणि द्विदल 12 मिश्र पिकं एकदम घेतली तर हेक्टरी तुमचं वजन 24 टन भरते आणि त्यातलं वाळलेल्या पिकाचं वजन तुमचं जवळजवळ 5.5 टन भरतं आणि तयार होणारा तुमचा जो सेंद्रिय खताचा भाग आहे तो जवळजवळ 60 टनावर जातो. तसेच तागामुळे काय होते, हेक्टरी ताग हा 26 टनाच्या आसपास निघतो, म्हणजे 25 टन धरा. त्याचं वजन जर वाळवलं तर 60 टनाच्या आसपास जातं आणि त्याचं जर ओलावा गृहीत धरून जमिनीला मिळणारं खत असेल तर ते 8 टनाच्या आसपास खत मिळतं. तसेच डेलच्याचं 24 टन भरतं, वाळलेल्या डेलच्याचं 5 टन आणि जमिनीला 7 टन खत मिळतं. तसेच जमिनीवर सलग ताग जर केला तर त्याचं वजन जास्त भरतं, 30 टनाच्या आसपास भरतं आणि त्याच्यापासून 8 टन एवढं आपल्याला खत मिळतं. आणि सलग डेलचा जर केला तर 22 ते 95 टन म्हणजे पिकाच्या आपल्या उंचीप्रमाणे ते मिळतं आपल्याला आणि त्याचं वजन जे आहे ते 5 टन. शक्यतो ताग आणि डेलच्या हेच तुम्ही यालाच महत्त्व जास्त द्या, कारण ह्या दोन पिकांचा भरपूर फायदा आहे. मी आता शेणखत वापरत नाही कारण आम्हाला ते उपलब्ध होत नाही आणि 5-5 टॉल्या जर शेणखत टाकायचं म्हणलं तर 30-30 हजार रुपये आज घडीला जातात. तेच तुम्ही एकरी एक 40 किलोचं पोतं जर तागाचं आणलं तर तुमचा एक 5-6 हजार खर्च येतो आणि मेहनतीचा एक 5 हजार, असा 10 हजारात तुमचा खर्च होऊन जातो. आणि त्याच्यापेक्षा शेणखतापेक्षा चांगल्या पद्धतीने आपल्याला नत्र आणि नायट्रेटचं प्रमाण जमिनीमध्ये चांगलं होतं आणि ते अवशेष पण जमिनीला मिळतात. तर मित्रांनो, आजची ही माहिती अशा पद्धतीची होती. तर याच्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये जी आपण माहिती घेणार आहोत ती सुद्धा अतिशय महत्त्वाची असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि आजची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. मागच्या व्हिडिओला भरपूर प्रतिसाद चांगला दिला तुम्ही, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो आणि असंच प्रेम माझ्या पाठीशी ठेवा अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.